मुख्यमंत्री यांनी 100 दिवस कालावधीत सर्व प्रशासकीय विभागांना 7 कलमी कार्यक्रम राबवण्यास आदेशित केलं होतं. या अंतर्गत सर्व कार्यालयांचं नूतनीकरण व सुशोभीकरण करणं अपेक्षित होतं. याच कार्यक्रमाचा भाग म्हणून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 या कार्यालयाचं नूतनीकरण करण्यात आलंय. या अंतर्गत परिमंडळ 1 कार्यालय आवारात शरणपूर सिग्नल समोर कॉमन मॅन पोलीस हे शिल्प उभारण्यात आलंय. विशेष बाब म्हणजे या शिल्पाच्या अनावरणाचा मान या शिल्पाभोवतीचे दगडांचे काम करणारे दगड कारागीर मोतीराम जेटी पवार व शिल्प उभारण्यास परिश्रम घेणारे पोलीस कॉन्स्टेबल विशाल रमेश पवार यांना देण्यात आला. या दोघांची नावं कोनशिलेवर सर्वांच्या वर टाकण्यात आली आहे. यावेळी मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, संदीप मिटके आदी उपस्थित होते. या शिल्पातून नाशिक पोलीस आयुक्तालयानं पोलीस हे शासक नसून सेवक आहेत, तसं सदैव सामान्य नागरिकांच्या पाठीशी आहेत असा संदेश दिला. हे शिल्प प्रसिद्ध शिल्पकार संदीप लोंढे यांनी साकारलं असून वास्तुविशारद जयेश आपटे यांनी स्थापत्याविषयी कामकाज सांभाळलंय. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, नाशिक.